मामानी ढवळे साहेब असं आहे की प्रत्येक गोष्टीला बिराजदार तुम्ही थांबा, तसं का करू नका म्हणून. प्रत्येक गोष्टी ढवळे मामाला विचारूनच काम करायचं.
तुमच्या अर्धे गुन्हे त्यांनी तपासले.
पण व्यवस्थित सगळे पोलीस स्टेशन हँडल करणार, प्रत्येक कुठं काय झालं कायदा सुव्यवस्था ते जाणार, बरोबर व्यवस्थित करणार. मामाच्या सहकार्याने पोलीस स्टेशन व्यवस्थित चालायचं. इथं पण परत मी मंद्रुप पोलीस स्टेशनला हजर झालो तरी ढवळे मामा आहे म्हणल्यावर मला आनंद वाटला, आता काय टेन्शन नाही. प्रत्येक गोष्टी मी काय अडचण आली की ढवळे मामाला विचारायचं, आता काय करायचं, तुम्ही काय घाबरू नका, व्यवस्थित होईल, काय टेन्शन घेऊ नका म्हणणार. असे ढवळे मामा आज निवृत्त होत आहे, त्यांचे भावी जीवन सुखी समृद्धीत जावा असं मी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो. व तसेच राऊत साहेब हे क्राईमला आहे, पण आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. तुम्ही काय घाबरू नका बिराजदार, मी बरोबर गुन्हे कमी करतो, साहेबाला काय सांगायचं नाही, नंतर मंजूर झाल्यावर हे करा म्हणणार, पण व्यवस्थित काम करून घेतले आणि सगळ्याला मिळून मिसळून वागत होता. आणि अजून एक असं आहे की ढवळ्या मामा आम्ही असं होतो पोलीस स्टेशनला, आमचं एक टीमवर्क होतं. टीमवर्क म्हणजे हद्दीमध्ये काय घटना घडली त्याच बीटमधला कर्मचारी जायचा असं का नव्हतं म्हणणार मामा. ज्यांनी पोलीस स्टेशनला हजर असते त्यांनी तिथं तात्काळ जावं, त्याचा पुढचा काय परिणाम होऊ शकत नाही. असं टीमवर्क पाहिजे. प्रत्येक अंमलदारांना व कर्मचाऱ्याला माझी विनंती आहे की टीमवर्क वागायचं. जर कोणी नसेल पोलीस स्टेशनला बीट अंमलदार, आपण हजर असलेले कर्मचारी जायला पाहिजे, कारण पुढचं आपले बंदोबस्त सगळे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होत नाही. ही माझी विनंती आहे. बाकी माझी पण अक्कलकोट नॉर्थ इथे बदली होत आहे आणि एक वर्ष बाकी आहे सर माझं. एक वर्षासाठी मी जावं तरी साहेबाला सोडून जावं वाटत नाही. साहेबाचा स्वभाव असा आहे की एकदम परमेश्वरपेक्षा जास्त शांत स्वभावाचा आहे. मला तेच आनंद झाला. माझ्या 36 वर्ष सर्व्हिसमध्ये असले अधिकारी मला कधी मिळाले नाही. मुंबईपासून मी नोकरी करतो. कायम साहेब म्हणणार शांत राहा, व्यवस्थित राहा. आम्ही जोरात बोललोय शांत, पब्लिकशी व्यवस्थित राहायचं, शांत राहायचं. साहेबांनी मला सांगितलं बरेच वेळा. असं मी साहेबाची विनंती मागतो. दोन शब्द.
परिचय आहे. मामांची नोकरी पहिलीच माझी, म्हणजे यापूर्वी खूप जणांना मदत केलेली आहे असं नुसतं ऐकून होतो, पण मी मंद्रुपला आल्यापासून खूप चांगलं मामांनी काम केलं आहे. आणि मामासोबत चांगलं म्हणजे शेवटचे रिटायरमेंटचे दिवस आम्हाला त्यांचा सहवास लाभला. खूप म्हणजे चांगलं काम केलं मामांनी. दुसरं म्हणजे मंद्रुपमध्ये काम करायला म्हणजे लोक पण एकदम चांगले आहेत. मी आता बार्शी, करमाळा, सोलापूर SCB, Solapur तालुक्याला काम केलं. खूप चांगले लोक सर. त्याला परिचय नव्हता, पण मी फोन लावायचो, मला 10 मिनिटात माहिती द्या. बऱ्याचशा पोलीस पाटलांनी मला चांगलं मदत केली, सांगितलं एवढं रिप्लाय कधी मिळत नाही. तो सोलापूर तालुक्याला प्रयत्न केला, पण त्याच्यापेक्षा 100% रिप्लाय मंद्रुपमध्ये खूप चांगला परिचय म्हणजे रिप्लाय मिळाला मला त्या कामाबद्दल. बीटवाल्याला सांगायचं, काम करून घ्यायचं, त्यापेक्षा पोलीस पाटला डायरेक्ट कॉन्टॅक्ट केलं, त्यावेळेस पण मला चांगलं सहकार्य झालं. तयार होण्यासारखं पोलीस स्टेशन आहे, खूप चांगलं आहे एकदम याच्यामध्ये. नाहीतर बाकीच्या पोलीस स्टेशनला खूप दगदग आहे, काम भरपूर आहे. तसं मंद्रुपला काम कमी आहे. पण शेवटचे आता दिवस राहिल्यामुळं म्हणलं गावाकडे जायला पाहिजे बाकीचं थोडंसं हे बघण्यासाठी, म्हणून मी करमाळा पोलीस स्टेशन बदलीचं एक वर्षापासून चाललं होतं. मामांनी खूप वेळा सांगितलं, काळजी करू नका, तुमची बदली करू, काळजी करू नका, मी तुम्हाला सहकार्य करतो. बऱ्याचशा अधिकाऱ्यांचे मामांचे खूप चांगले परिचय आहेत, संबंध आहेत, त्याच्यामुळे पण झाली माझी बदली करमाळ्याला. दुसरं महत्त्वाचं म्हणजे बिराजदार साहेबांची इथं आल्यानंतरच परिचय झाला. काम चांगलं आहे, जास्त न संपर्क ठेवता पण काम करते त्याच्यामधून. तर त्यांचे पण एक वर्ष राहिलेलं आहे बदली, आता त्यांची अक्कलकोटला झाली, त्यांना पण शुभेच्छा. मामांना, मामांच्या कुटुंबियांना पण जीवनामध्ये पुढील याच्यामध्ये शुभेच्छा. आणि दुसरं महत्त्वाचं, पोलीस कर्मचारी स्टाफ खूप चांगला आहे मंद्रुपचा. सगळ्यांनी खूप चांगलं मला सहकार्य केलं. आणि आता माझा चार्ज मॅडमला दिलेला आहे. मॅडम पण खूप हुशार आहेत, चांगले आहेत, ते पण चांगलं काम करतील आणि साहेबांना पण प्रत्येक गोष्टीमध्ये रिप्लाय व्यवस्थित देतील, काय अडचण नाही. मला एक फोन जरी केला तरी काय होऊन जाईल, काय अडचण नाही. बाकीचं सगळे आता जाधवांना म्हणा, बाकीच्या कर्मचाऱ्यांनी चांगलं सहकार्य केलं. जर काही ह्याच्यामधून मी बोललो असेल कोणाला कामाच्या ह्याच्यामधून, तर त्यांनी त्यांना त्यांच्या सगळ्यांची माफी मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो.